गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनावर स्वागत. आणि आज आषाढ एकादशी निमित्ताने सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आषाढ एकादशीच्या. तर नवीन व्हिडिओला आपण आता निघणार आहोत आता आपण. तर चला, आहे का नाही बाळा, नवीन नवीन व्हिडिओ काढायला जायचं ना? हं? हं. तर नवीन व्हिडिओ काढायला जायचं आहे, तर सतत तुम्ही व्हिडिओ वॉच करत राहा, बघत राहा. तर आपण आता निघालो नवीन परत आज दुसऱ्या ठिकाणी. तर चला जाऊया. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहत राहा कंटिन्यू. आणि आपल्या चॅनलवर कुणी नवीन असतील तर त्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक सबस्क्रायबर करा नक्की आणि कमेंट पण करा. तर चला निघूया आपण आपल्या
चला मित्रांनो, आपण फायनली आता आपण निघालो आहोत आपल्या प्रवासाला. तर बघूया आपल्या वाटेत काही पाऊस वगैरे लागतो की नाही. मी रेनकोट वगैरे घेतलेला आहे, तर बघूया आपण वाटेत काय लागतो की नाही पाऊस. चला आपण आता नवीन पण चॅनलला किंवा व्हिडिओला स्किप करू नका, नेहमी पाहत राहा, तो कंटिन्यू पाहत राहा. तर चला आपण पुढच्या प्रवासाला चालू.
नमस्कार मित्रांनो, श्री मंदिरपाशी आपण पोहोचलेलो आहोत. बघा हे मंदिर पूर्ण व्हाईट म्हणजे पूर्ण पूर्ण व्हाईटमध्ये आहे. बघा किती छान आहे. आजूबाजूचा पण परिसर मित्रांनो इतका छान आहे की तुम्हाला यायचं असेल तर आपल्या पुण्यापासून तीस चाळीस किलोमीटर अंतरावरच आहे हे पण. आणि खूप छान इथलं वातावरण आहे, प्रसन्न आहे आणि हवेलगतच आहे की तुम्हाला. चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया आपण आता. तर हे असा जाताना एकदम सुंदर प्रशस्त पायऱ्या आणि एकदम स्वच्छ क्लीन पद्धतीने आहेत मित्रांनो. आणि आजूबाजू आणि सगळं ग्रॅनाईटमध्ये काम आहे मित्रांनो हे सगळं. तर खरंच इतकं सुंदर आहे. कोणाला जायचं असेल तर नक्की जावा, कारण मी गेलो तर मला चांगला अनुभव. हे सगळं खालचं जे आहे किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे सगळं जे ग्रेनाईटमध्येच काम झालेलं आहे त्या मंदिराचं. आणि व्हाईट ते दिसते ते सगळं ग्रेनाईट व्हाईट आहे ते, बाकी काही व्हाईट ग्रेनाईट म्हणून येतं ते. दगडी सगळं बांधकाम आहे पण ग्रेनाईटमध्ये आहे. हे बघा हे असं पाणी नाही का हॉटेल वगैरे असतं बघा. <coughs> तर अशा पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे. हा पुढचा समोरचा हायवे, बँगलोर हायवे. तर हायवेच्या लगत तुम्हाला मगाशीच मित्रांनो सांगितलं की हायवेच्या लगतच आहे, लगेच आहे की तुम्हाला कुठे जायचं नाही आहे किंवा आतमध्ये फार लांब जायचं नाही आहे. तर हायवेच्या शेजारीच असल्यामुळं तुम्हाला गाडी पार्क करण्यासाठी पण भरपूर जागा आहे. आतमध्ये पण पार्किंग आहे, टू व्हीलरची पण पार्किंग आहे. आणि ह्या बघा असा लांबनं परिसर सुंदर छान व्हाईटमध्ये पांढऱ्या शुभ्र असं मंदिर, श्री मंदिर म्हणून असं नाव आहे याचं. तर छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे याचं. तर आपण पुढे जाऊया आता, आपण पण आता मंदिराच्या आवाराच्या आसपास जाऊया. बघा आणि ह्या जे हे टाकलेत ना मित्रांनो खाली ब्लॅ चटया टाकल्यात ना, त्याच्यामधनं पाणी सप्लाय होतं आहे. कारण सगळ्यांचे पाय धुवून जाण्यासाठी, म्हणजे कोणाला पाय धुवायची एक्स्ट्रा गरज नाही, कारण त्याच्यावरती पाणी सतत राहतं मित्रांनो. तर मंदिरात जायच्या आधी पाय पण आपले धुवून होतात आणि क्लीन होतात. आणि पुढे पण असं मॅट टाकलेलं आहे ते पाय पुसण्यासाठी. अशी म्हणजे छान प्रशस्त जागा आहे ही. खूप पर्यटक पर्यटक तिथं येतात भेट देण्यासाठी. तर आताही बघता थोडाफार किती क्राऊड आहे, गर्दी खूप. कारण मगाशी तर खूप गर्दी होती, तरी मी बराच वेळ थांबलो गर्दी जाण्यासाठी मला, कारण मला व्हिडिओ काढायचा असल्यामुळं गर्दी नको आहे ना आपल्याला. तर ते तरी बऱ्यापैकी कमी झाल्यानंतर मी व्हिडिओ काढण्यासाठी चालू केला मित्रांनो. हे अशा पद्धतीने पूर्ण ग्रॅनाईट, व्हाईट ग्रॅनाईट आहे बघा मित्रांनो हे. तर अतिशय सुंदर प्रकारे इथलं काम झालेलं आहे. कोरीवकाम पण छान झालेलं आहे. हे बघा, हे दरवाजावरती दोन्ही साईडला वाघ ठेवलेले आहेत असे.
असे बघा, हे पूर्ण खालनं वरनं संपूर्ण व्हाईट ग्रेनाईट आहे मित्रांनो. खूप छान. अजूनही काहीतरी कुठे कुठे काम चालू आहे, पूर्णपणे ते मंदिर अजून झालेलं नाही आहे. पलीकड पण वाघ आहे आणि हत्ती पण ठेवलेले आहेत मित्रांनो यांनी खाली, ते तुम्हाला दाखवतो मी हत्ती ठेवलेले पण. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं येऊन बघा किती वाव. आजार थोडा झूम करून मी जवळनं काढलेला आहे, कसा पाहतो बघा. त्याचा रंगकाम जरा बरोबर झालेलं नाही आहे त्याचं, त्या वाघाचं. तर अशा पद्धतीने आपण आतमध्ये जातोय आता. आतपर्यंत म्हणजे गेटपर्यंत, मंदिराच्या गेटपर्यंत ते मॅट टाकलेलं आहे आणि त्या मॅटवरती पाणी म्हणजे ॲक्च्युली, <coughs> कारण आतमध्ये, आणि हे दुसरं आहे ते मॅट सुक्का आपलं कापडी मॅट असते त्याच्या त्याच्यावरती पाय पुसल्या जातात, कोरडे होतात आणि पुढे दर्शन करायला बघा. असं प्रशस्त मंदिर आहे हे बघा. बसण्यासाठी पण एकदम छान शांत मनोगत, म्हणजे आपलं एकदम शांत मन होण्यास इथं प्रसन्न वाटतं. काही लोक बघा इथे बसलेले पण आहेत शांत खुर्च्या टाकून वगैरे रिलॅक्समध्ये. तर तुम्हाला नक्की यायचं असेल तर नक्की भेट द्या मित्रांनो, खूप छान आहे, एकदा भेट देऊन बघा. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच याची लिंक देईल आणि ॲड्रेस पण देईल कुठे काय आहे वगैरे, तर जाऊन या तुम्ही मित्रांनो. तर बघा या अशा तर पद्धतीने सगळा शूट केलेला आहे मी व्हिडिओ. तर मलाही म्हणलं जरा चला आपण शूट करायला आलो तर शूटच व्हिडिओ करायला हवा. तर अशा पद्धतीने व्हिडिओ मी शूट केलेला आहे मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ आणि मंदिर कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मी बोलत होतो तर बरेच लोक आजूबाजूने बघत होते मला, त्याच्यामुळे म्हणलं चला आपला व्हिडिओ काढून आपण निघावं, कारण कुणी काय बोलत नाही व्हिडिओ शूटिंग करण्याबद्दल काही हे म्हणजे. तर असं प्रसन्न राम लक्ष्मणची मूर्त्या आहेत पुढे तिथे सीताची, तर छान प्रकारे असे भरपूर मूर्त्या आहेत, मारुतीच्या आहे, अशा बरेच मूर्त्या आहेत तिथे. तर चला आपण आता मी निघायच्या तयारीमध्ये आहे, कारण आपला ब्लॉग पूर्ण झालेला आहे मित्रांनो. तर म्हणलं थोडा फोटो काढावा म्हणला आणि निघावं म्हणलं आपलं आता, कारण पाऊसच इतकं भरून आला होता डोंगर म्हणजे आभाळ, की म्हणलं कुठल्याही क्षणी पाऊस पडेल. तर म्हणलं चला आपलं. तर प्रचंड एक ठिकापला एक सबस्क्रायबर भेटला, तर तो म्हणला मी चाललो. तर म्हणलं जाऊ नका, कारण तिकडं इतका पाऊस आहे म्हणला बो काळूबाईला की प्रचंड पाऊस आहे, तर तुम्ही जाऊ नका म्हणला, कारण तिथं खूपच निसरडं पण झालेलं आहे म्हणला मंदिरापाशी. तर मित्रांनो मी हाच ब्लॉग करून माघारी परतीच्या प्रवासाला म्हणलं आपल्या निघावं म्हणलं, कारण इथंच आपल्याला खूप उशीर झाला होता. तर चला म्हणलं आपण निघावं आता इथनंच. तर इथनं निघायची आपली तयारी होती, पण पुढं जाऊन म्हणलं आपलं परत एक दर्शन करून घ्यावं ह्याचं म्हणलं. पण पाऊस खूपच डोंगरात म्हणजे असा भरून आला होता का, पुढं ढग कसे आलेत भरून. तर म्हणलं जाऊ द्या चला म्हणलं आता आपलं निघ परतीच्या प्रवासाला निघायला हरकत नाही, परत निघायला हरकत नाही म्हणलं. <coughs> तर सॉरी मित्रांनो, निघालो आम्ही आता. तर आता म्हणलं थोडा बाजूचा आजूबाजूचा एरियाचा लुक दाखवा म्हणलं मित्रांना. हां, हे बघा प पुढं दिसली का हत्ती तुम्हाला? बघा वाईट हत्तीच बघा अजून. चला तर मित्रांनो आता आपण आपला बूट शोधूया आणि निघूया आपण. चला आपण आपले बूट घेतलेले आहेत आणि निघूया आता आपण. आता निघायचा प्रवास चाललेला आहे. तर तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मित्रांनो बघा, आणि मंदिर मेन कसं वाटलं तुम्हाला बघा, आणि तुम्हाला जायची इच्छा असेल मंदिरात तर नक्की जा मित्रांनो, कारण खूप छान मंदिर आहे, प्रशस्त आहे आणि सुंदर आणि स्वच्छ आहे आणि पूर्ण ग्रॅनाईटमध्ये आहे. पुन्हा सांगतो मित्रांनो तुम्हाला. तर चला आपण निघूया आता. सगळ्यांना बाय बाय, आणि व्हिडिओला शेअर करा, स सबस्क्रायबर करा आणि लाईक पण करा.